जय सद्गुरू मित्रांनो, आज आपण फ्लॉवरची भाजी करणार आहोत. यासाठी मी गरम पाण्यामध्ये फ्लॉवर धुवून घेतलेला आहे आणि आता यामध्ये टाकण्यासाठी टोमॅटो लागणार आहे. अद्रक, लसूण, खोबरं मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत. कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. यामध्ये आपल्याला जिरी, मोहरी, अद्रक, लसूण, खोबऱ्याची पेस्ट टाकणार आहोत, कढीपत्ता वगैरे. आणि आता आपला लसूण भाजलेला आहे. यामध्ये आपल्याला खोबऱ्याचं कांडलेला खोबऱ्याचा किस टाकलेला आहे. यामध्ये कढीपत्ता टाकणार आहोत आणि नंतर टोमॅटो वगैरे टाकून घेणार आहोत. आता टाकलेले आहेत, चांगले परतून घेणार आहोत आणि यामध्ये परत आपण फ्लॉवर टाकून घेणार आहोत आणि छान परतून घेणार आहोत. अशा पद्धतीने सगळे आपण फ्लॉवर टाकून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीने परतून घेणार आहोत. तुम्हाला आमची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हळद टाकून घेतलेली आहे. हळद, काळं तिखट आणि चवीपुरतं मीठ आणि पावभाजी मसाला, गरम मसाले आपण टाकून हलवून ताट झाकून वाफलण्यासाठी ठेवणार आहोत. वाफलून झाल्यानंतर ना आपली कोबी अशी झालेली आहे फ्लावर आणि यावरती आपण थोडंसं कूट टाकून घेणार आहोत शेंगदाण्याचे आणि असे शेंगदाण्याचे कूट टाकून घेतलेले आहेत. आता आपण याला हलवून व्यवस्थित थोडंसं ताट झाकून घेणार आहोत आणि आपली रेसिपी आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपली रेसिपी सगळी तयार झालेली आहे फ्लावरची. तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आपल्याला जेवणासोबत खूप छान लागते ही भाजी जेवताना आणि लहान मुलेही आवडीनं चवीनं खातात. Thank you.